नमो पार्वती पते, हर हर महादेव.
पण जेव्हा सकाळ झाली तेव्हा पूर्ण सीनच चेंज झाला. जेव्हा मी माझे शूज घालण्यासाठी बाहेर निघलो तेव्हा दोन कार्टून माझ्यासमोर उभे होते. या दोघांनीही माझ्यासोबत ट्रेक जॉईन करून माझं मनोबल वाढवलं आणि या ट्रेकची आम्ही सुरुवात केली.
तर नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण निघालो आहोत gorakhgadच्या किल्ल्यावरती. सकाळचे वाजलेत आठ. ॲक्च्युली समरच्या टायमाला लोक पाचचा ट्रेक करतात किंवा नाईटचे मोस्टली ट्रेक करतात, बट आपला जो ट्रेक आहे तो आठ वाजता सुरू होतोय. आणि आत्ता आपण सुरुवात करतोय gorakhgad प्रवेशद्वारापासून. And that is the time eight zero three. So let's go boys. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण जेव्हा इथे येऊन पोहोचतो तेव्हा आपल्याला सुरुवातीलाच गोरक्षनाथ यांचं मंदिर पाहायला मिळतं आणि जस्ट मंदिराच्या समोरच आपल्याला एक नंदी पाहायला मिळतो. तर मंदिराच्या इथे राईट साईडनं आपला जो रस्ता जातोय तोच रस्ता जातोय वर गडावरती. मित्रांनो, gorakhgad जे आहे ते सुद्धा भीमाशंकर अभयारण्यामध्ये येतं आणि समोरच आपण पाहतोय दोन डोंगर. हे दोन जे सुळका दिसतात यातला एक आहे मच्छिंद्रनाथगड आणि एक आहे gorakhgad. तर मित्रांनो, जस्ट आपण एक पाच मिनटं ट्रेक केली आणि पुढे आलो तर आपल्याला हे झाड पाहायला मिळतं व्हाईट कलरमध्ये, जे सेकंड नंबरचं आहे. आणि हे झाड कांडुलीचं झाड आहे. या झाडाच्या वरती एक टरफळ असतं ज्याला बारीक बारीक काटे असतात जे आपल्या हाताला टोचतात आणि त्याच्या आतमध्ये काळी काळे त्याचे बीज असतात, ते आपण खाल्ले की ते ड्रायफ्रूटसारखे लागतात, लाईक काजू बदाम. लोणावळा या ठिकाणी कारवी महोत्सव होतोय, बट या ठिकाणी सुद्धा आपल्याला तो कारवी महोत्सव पाहायला मिळतो. आणि जस्ट तुम्ही माझ्यासोबत बाजूला पाहू शकता, हे एक कारवीचं झाड आहे आणि हे आता पूर्णपणे वाळलं आहे. बट लोकं बोलतात की हे सात वर्षातनं एकदा फूल येतं याचं, बट हे तुम्ही पाहू शकता, याला मी आता टच नाही करत, या अवस्थेमध्ये असतो. आणि इथे असे भरपूर झाड आहेत. हे झाडं जरी वाळले असले ना तरी यांच्या आतमध्ये सध्या रातकिडे आहेत ज्या नॉईज करत आहेत. तुम्हाला आवाज ऐकू येत असेल, इवन माझ्या आवाजापेक्षा त्यांचा आवाज खूप लाऊड आहे.
तर ऑलमोस्ट आपण सेवन्टी पर्सेंट पॅचला येऊन पोचलो आहे. बट इथे तुम्हाला एक माकड पाहायला मिळत असेल, हे झाडावर बसले. तर जेव्हा आपण सोलो ट्रेकला येतो तेव्हा भीती कोणाचीच नसते, भीती फक्त एकच असते, या माकडांची. हे आपल्यावर अटॅक करतात, म्हणजे त्यांचा आपल्याला त्रास देण्याचा हे हेतू नसतो, त्यांना फक्त एवढंच वाटतं की आपल्याला काहीतरी खायला मिळावं. बट तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवू का? थांबा, सध्या हा सरळ येतो आपल्याकडे. आम्ही खायला काय नाही आणलं भाई, काय एवढ्या उन्हाळ्यामध्ये काय खाऊन जगत असतील हे? तर जो कोणी सोलो ट्रेकला वगैरे येत असेल तर त्यांनी अशी सोबत एक काठी ठेवा, जेणेकरून हे लोक तुमच्यावर हल्ला करणार नाहीत. जर तुम्ही आता आम्ही सध्या तिघे आहोत तरी ह्याने आमच्या जवळ येण्याची हिंमत केली आहे. जर एकटा माणूस असेल तर हे पूर्णपणे अटॅक करतात, आपल्याकडच्या वस्तू हिसकावून घेऊन जातात. आणि लुक ॲट this view, समोर आपल्याला पाहायला मिळतोय इकडे सिद्धगड. ती काठी पकड हातामध्ये, पाठीमा पाठीमागे आहे का तो? इकडे आपल्याला सिद्धगड पाहायला मिळतोय आणि जस्ट त्याच्या खाली आपल्याला एक गाव दिसतोय, मे बी ती सिद्धगड वाडी असू शकते. आणि तिथूनच लोक सिद्धगडच्या ट्रेकला ला मार्गी लागतात. आणि जस्ट आपल्या पाठीमागे आपल्याला पाहायला मिळतोय हा gorakhgad. सूर्य ऑलमोस्ट आपल्या माथ्यावर येत आहे आणि आपल्याला याच्या बाजूबाजूने पुढे जाऊन एक ठिकाणी जायचे जिथे समाधी आहे. आणि समाधीच्या पासून आपण सुरुवात करतोय एक ट्रेकसाठी. आणि आपल्याला त्या मिडल पॉ पॅचला गेल्यानंतर थोडं ब्रेक घ्यायचे, because तिथे एक गुफा आहे आणि तिथलं मी तुम्हाला डिस्क्राईब करेल जे काय असेल ते. तर जेव्हा आपण पुढे येतो तेव्हा आपल्याला असं एक झाड पडलेलं दिसतं. हे आम्ही मागच्या वेळी आलतो तेव्हासुद्धा होतं, तर त्याला परत कोणी हटवण्याचा प्रयत्नच केला नाही. झाडापासून आपण जेव्हा इकडे पुढे येतो तेव्हा जस्ट आपल्याला दोन रस्ते पाहायला मिळतात. तर आपल्याला लेफ्ट साईडच्या रस्त्याने पुढे जायचे. चला, इथे आवाज येतोय कसला तरी, कसला आवाज आहे? हा हा काय खाली काम चालू आहे वाटतंय. नाही रे, वेगळाच आवाज आहे, पाखरांचा आवाज आहे. काय काय हा काय आवाज आहे भाई, काय स्कॅरी. आम्हाला वाटलं माणसं आहे तिथे, कोणीतरी ड्रिलिंग वगैरे मशीन लावले. बट तिकडे डोंगरातून आवाज येतो या पाखरांचा, एक्झॅक्टली समजत नाही येत आता हे रातकिडे इतके अजून काय. आणि खूप भयानक आवाज आहे, तुम्हाला ऐकायला पण येत असेल. तर आता आपण येऊन पोहोचलो भैरवनाथाच्या मंदिराजवळ, जिथे आपल्याला एक छोटं डेस्क पाहायला मिळतं ऑफिस टाईपमध्ये, आणि समोरच आपल्याला एक महादेवाची पिंड पाहायला मिळते. आणि हे आहे भैरवनाथाचं मंदिर, जिथे स्त्रियांना प्रवेश नाही आहे, बट अशा प्रकारे आतमध्ये आपल्याला मंदिर पाहायला मिळतो, जिथे आपल्याला पाच पिंडाची स्थळं असे पाहायला मिळतात. सॉरी, पाच पाचलिंगी पिंडी असं काहीतरी बोलतात त्याला, पाचलिंगी पिंडी पाहायला मिळते आणि भैरवनाथाची एक मूर्ती पाहायला मिळते. तर अशा प्रकारे या लोकांनी इथे एक पत्र्याचं शेडसुद्धा बनवलं आहे. इतका दाटीवाटीचा रस्ता असूनसुद्धा या लोकांनी इथे एवढे मोठे मोठे पत्रे वाहून आणलेत. इवन इथे वेल्डिंगचं कामसुद्धा केलं आहे, काहीही लाईटचं सोर्स नसताना. मोस्टली टाईम आपण जेव्हा ट्रेक करतो तेव्हा आपल्याला डिहायड्रेशनचा खूप प्रॉब्लेम असतो. त्यावेळी आपल्याला इलेक्ट्रोलाइट्स किंवा ओ आर एस असे जे काही पदार्थ आहेत या टाईपचे आपल्याला पदार्थ पाठी ठेवणं खूप गरजेचं असतं. Is this यामुळे आपलं डिहायड्रेशन कमी होतं आणि एक आपल्याला एनर्जी मिळते. सो आपण लाँग टाईम परत आपण सर्वाईव्ह करू शकतो. तर एक शॉर्ट ब्रेक घेऊन आपण पुन्हा निघालो आहे किल्ल्याकडे. इकडनं एक मार्ग आहे जो खोपिवली गावातनं येतोय आणि हा जो मार्ग आहे हा येतोय आपल्या उचला साईडनं. आणि इथे काही पाटी वगैरे लावल्यात, बॅनर्स वगैरे, आणि इथून आपण स्ट्रेट वर जातोय. इथे तुम्हाला एक स्ट्रक्चर पाहायला मिळेल, एक झाड आहे, खूप अँटिक आहे. लाईक इथे पहिल्या कालामध्ये दगडी रचल्या होत्या, त्या दगडींच्यातनं एक झाड उगवलं. ते झाड आज इतकं मोठं आहे आणि त्याच्या मुल्या त्या दगडाला पूर्ण असं ग्रीप करून राहिल्यात, पाहू शकता. इथे एक पाण्याचा टाका आहे असं वाटतंय आपल्याला, पण ते पाण्याचा टाका नाही आहे, एक गुफा आहे ती, जस्ट तिला कोरले. मे बी तिथं पाण्याचं टाका बनवायला घेतलं होतं, बट जे येणारं पाणी आहे ते स्ट्रेट खाली निघून जात आहे. सो त्याचं काम तिथेच बंद केलं होतं. हे काय?
तर या almost eighty to eighty five degree इन्क्लाईनवाल्या पायऱ्या आपण चढून वर आलो, त्या जागी आपण होतो. आणि आत्ता आपल्यासमोर आहे इथला दरवाजा. हा दरवाजा विचार करा इथे कसा आणला असेल. आणि इथे कातलामध्ये कोरलेल्या सुद्धा पाय पायऱ्या आपल्याला पाहायला मिळतात. जय श्रीराम. नमो पार्वती पते, हर हर महादेव. गडाच्या त्या खालच्या शेडच्या भागापासून आपण जस्ट वर आल्यापासून या कातलातून आपण जेव्हा बाहेर निघतो तेव्हा आपल्याला इथे एक छोटं पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. इवन हा राईट साईडनं जो रस्ता जातोय इकडनं सुद्धा आपल्याला एक पायरी, इकडनं सुद्धा आपल्याला एक मार्ग आहे, पण तो मार्ग पुढे जाऊन एका, अ, पाण्याच्या टाकीजवळच जाऊन संपतोय. पण या गडाच्या जो बाजूला आपल्याला गड दिसतोय त्याची मिस्ट्री आजपर्यंत कधीच सॉल्व्ह नाही झाली. सांगितलं जातं की ज्यांनी ज्यांनी या गडाला ट्रेक करण्याचा प्रयत्न केला तेवढ्यांना भुंग्यांनी फोडून काढलेत. तर ही एक मिस्ट्री आहे. वरती मे बी ते भुंगेरे असतात किंवा काही जे किडे असतात त्यांचा वहिवाट आहे, आणि ते जेव्हा एखादा माणूस वगैरे किंवा एखादा प्राणी वगैरे वर जाण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याच्यावरती अटॅक करतात.
बट काही लोकांचं असंही म्हणणं आहे की मच्छिंद्रनाथ गडावरती काहीतरी दैवीय शक्ती आहे आणि त्यामुळे वरती काहीतरी क कदाचित खजाना वगैरे असू शकतो आणि त्याची राखणदारी करण्यासाठी ते भोंगे आपल्यावरती अटॅक करतात आणि माणू माणसांना वर जाऊन देत नाही आहेत. तर अशा प्रकारे हे मच्छिंद्रनाथाची एक कथा आहे. विचार करा, हा भै सॉरी हा gorakhgad याच्यापेक्षाही उंच असून गोरखगडाला लोक ट्रेक करतात. मच्छिंद्रनाथाचा जो ट्रेक आहे तो आजपर्यंत कोणीच कंप्लीट करू नाही शकला. तर माझ्या मागे तुम्ही पाहताय तो आहे गोरखगडाचा फायनल बॅच, ज्याला आपण ट्रेक करणार आहोत. आणि त्याच्या पायऱ्या almost eighty seven degree incline आहेत. खूपच भयानक. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आपल्याला दूरपर्यंत काहीच विजिबिलिटी पाहायला मिळत नाही आहे. आणि इथे आपल्याला एक खाचा पाहायला मिळतो आहे. या खाच्याचं नक्की इथे काम काय होतं हेच माहीत नाही आहे. तिथे पण एक खाचा आहे, अगेन इथे एक खाचा आहे. मे बी पूर्वीच्या काली इथे एक छोटासा तंबू असेल. आणि जसं सांगितलं जातं की हा जो किल्ला आहे हा टेहाळणीच्यासाठी बनवला गेला होता, त्या अर्थाने इथे एक टेहाळणीच्या जे माणसं आहेत त्यांना राहण्यासाठी एक स्पेस बनवला असा असावं जस्ट भैरवगडाच्या खाली. कारण की इथून पूर्ण त्या साईडला कोकणात मार्ग जातोय आणि इथून या बाजूला घाट मार्ग आपल्याला पाहायला मिळतोय. जस्ट थोडा आपण इकडनं चढलो आणि हे बघा किती मोठा पाण्याचा टाका आपल्याला इथे पाहायला मिळतं. हे पावसाळी पूर्ण भरलेलं असतं तुंबून ते पण, आणि इवन उलटून वाहतं. आणि जस्ट माझ्या या बाजूला तुम्हाला पूर्ण दरी पाहायला मिळते. जस्ट आपण गोरखगडाच्या कुशीमध्ये येऊन घुसलोय असं बोललं तरी काय हरकत नाही आहे. आणि हे तेच पॉईंट आहे जिथे एक मुलगी सेल्फी काढत होती या दगडावर आणि तिथून ती खाली कोसळली होती आणि तिचं तिने जीव गमावलं. इथे काही मंडळी आलेली आहे. मी तुम्हाला बोललो ना पुढे कोणतरी आले आले असेल, तर इथे मंडळी आहे. इथे अशा प्रकारे एक कोरीव काम केलं आहे कातलामध्ये. खाली आपल्याला काही पाण्याचे टाके पाहायला मिळतात आणि जस्ट इथे आतमध्ये एक छोटं मंदिरसुद्धा आहे आणि इथे तुम्ही आराम करू शकता, कॅम्पिंग करू शकता. तर या गडावरती आपल्याला खूप सारे पाण्याचे टाके पाहायला मिळतात, ज्यामध्ये आजही पाणी आपल्याला पाहायला मिळतो. ऑलमोस्ट हा पाणी उन्हाळ्याच्या एंडिंगपर्यंत राहतो आणि कुठल्या मोस्टली गडावरती आपल्याला उन्हाळ्याच्या एंडिंगपर्यंत पाणी पाहायला मिळत नाही, बट इथे असतो.
कारण की इथे ना ज्यावेळी सूर्य माथ्यावर येतो त्यावेळी नेमकी जो गड आहे तो एक शॅडो क्रिएट करतोय आणि ती शॅडो इथे पडते. आणि जेव्हा सूर्य पूर्ण तापलेला असतो तेव्हा इथे बाष्पीभवन होत नाही पाण्याचा. इकडनं यायचं ना वरून, जुगाल वरून जायचं नाहीत ना. हे बघ इथं इकडे बघ,
कुठे येशील का? बरोबर.
जीव काढी झाला दिसता.
त्या पण झाल्या.
तर आता आपण या मेन पायऱ्या आहेत या चढायची आपण सुरुवात करतोय. जस्ट तुम्हाला माझ्या मागे एक जिना पाहायला मिळत असेल. या जिन्यावरनं आपल्याला वर जायचे आणि वर ज्या पायऱ्या दिसतात तिथनं आपल्याला वर जायचे, आणखी जास्त वर नाही जायचं. हे बॅग लागते का त्या भिंतीला झाडात सांभाळून, काहीच घाई नाही. प्रॉब्लेम कधी येतो माहिती आहे का? प्रॉब्लेम जेव्हा उतरतो ना तेव्हा एक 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 पाऊल आपल्याला बघून टाकावा लागतो. आणि खाचं येत शिवाय काय वाटत नाही. तर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारे इथे खाचे पाहायला मिळतात. या खाच्यांना पकडून आपण वर जातो, पण जेव्हा आपण शेवटच्या टप्प्यावर जातो तेव्हा एक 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 पायरीला जो खाचा आहे तो एक पायरी सोडून पुढच्या पायरीवर असतो. म्हणजे एक पायरीला घालून त्याच्या नेक्स्ट पायरीवर आपल्याला एक खाचा पाहायला मिळेल.
I scaled the walls with the wind at my heels. Each crag was sharp, but my grip was steel. The echoes whispered tales untold, where The air was thin and the rocks were cold. Higher I climb to where the skies bleed light. Each step defies the fading night. The summit calls my heart to soar. I'll claim the heights and crave no more. My shadow danced on the jagged stone, the peak alone like a gilded throne. Sweat dripped like rain, the struggle alive. Every breath a battle to survive. Higher I climb to where the skies bleed light. Each step defies the fading night. The summit calls my heart to soar. I'll claim the heights and crave no more. My shadow danced on the jagged stone, the peak alone like a gilded throne. Sweat dripped like rain, the struggle alive. Every breath a battle to survive. The edge was near, but the cliff fought back. With thunder roaring and skies pitch black. A faltering slip, but I held on tight. The mountain couldn't win this fight.
ज्यांना कोणाला वाटतं हरिहर किल्ला मोस्टली हार्ड आहे, कधी गोरखगडावरती येऊन बघा. चॅलेंज, फुल एक्स्ट्रीम कंडिशन्स तुम्हाला इथे पाहायला मिळेल. इवन पावसाळ्यात तर या पायऱ्या पूर्ण स्लिपरी होतात. अरे कडीच नाही ते, पकडू कुठे का? मागच्या वेळी जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा एक मुलाला खाली जे गाव आहे तिथेच त्याला फिट आलं आणि तो खाली पडला. तर असेही काही लोक असतात की ज्यांना फिजिकल प्रॉब्लेम आहेत, बट त्यांना यायची खूपच इच्छा असते, त्यांच्या अंगात एक जिद्द असते. बट त्या मुलाला आम्ही सांगितलं की तू येऊ नको, बट तरीसुद्धा त्याने ते ट्रेक केली. आणि ही रिस्क लेवल काय होती ती त्यालाच माहीत असेल कदाचित, कारण की तो एक वेगळ्या ग्रुपसोबत होता. आणि आत्ता जस्ट आपण सगळ्या पायऱ्या क्रॉस करून येऊन पोचतोय टॉपला. हा असख्य सुंदर सह्याद्री.
आत्ता आपण येऊन पोचलोय मंदिराजवळ. अगेन आपल्याला नंदीसुद्धा पाहायला मिळतं, काही झाडं पाहायला मिळतात आणि आत्ता आपण दर्शन घेऊया पहिले. मित्रांनो, हा माकड खूप त्रास देतोय. इथे जर तुम्ही सोलो येत असाल तर चुकून पण यायचा प्रयत्न नका करू. माकडाने त्रास दिल्यामुळे आपण सरळ निघलो, तिथे काही दाखवू शकलो नाही. हां, त्याला सांगून द्या मित्रा, वर माकड आहे का त्रास देतोय? माकड आहे वरती त्रास देतोय, बोलला अटॅक वगैरे करील. काहीतरी हातामध्ये ठेवा.
काठी काठी देऊ काय? काठी.
ही काठी काठी आहे का तुमच्याकडे? डेंजर है. लकड़ी तो नहीं है अभी, एक छोटा सा डंडा है, लेकिन वो डरता नहीं डर लकड़ी से. अभी हम पे अटैक किया था,
आप लोग जाके आए?
अंदर घुसने नहीं दिया उसने, वो अटैक करता है ना.
केव्स में या मंदिर में?
अभी इधर के हम ऊपर जाके आ गए, वो ऊपर भी आ गया था, ऊपर हमको उसने परेशान किया, बाद में नीचे आ गए. हाँ, उसको खाने के लिए कुछ दोगे ना तो पीछे पड़ जाएगा, लेकिन फिर भी रख लो एक, फोड़ के रखो. वो फोड़ वो फोड़ने भी नहीं देगा.
फोड़ने नहीं देगा.
<laughs> फोड़ के रख लो हाथ में बिस्किट.
ठीक है ठीक है, thank you.
Take care. हाँ हाँ, आराम से आ जाओ. तर मित्रांनो, जेव्हा आपण वरून या स्टेअर्सवरनं खाली येतो तेव्हा या पायरीवरती आपल्याला काहीतरी कोरलेलं दिसतंय. जर ही लिपी कोणाला समजत असेल तर कमेंट करून सांगा, हे मी पोस्ट करतोय.
तर हा आहे आमचा माय फिटनेस ॲप. याच्यावर आपलं जे सगळं आपण जे करतो ते ट्रॅक होतं. तर टोटल टाईम आम्हाला लागला हा ट्रॅक करायला सहा तास आणि आम्ही टोटल कॅलरी तेराशे बर्न केल्या आणि टोटल स्टेप सात हजार सहाशे शेहेचाळीस आणि माइल्स कुठे माईल आणि तीन माइल्स जवळजवळ म्हणजे सात आठ किलोमीटर.
तर आमच्या या ब्लॉगरला मूत नव्हती येत, म्हणून डॉक्टरनी सलाईनमध्ये मूत भरून त्याच्या अंगात मुतलाय. आता याला मूत येईल घरी आलं.
ये भी ठीक है.